नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जामगाव येथे चिमुकल्यांनी धरला रमजान मध्ये रोजा. यावर्षी 2 मार्चपासून मुस्लिम धर्मीयांच्या पवित्र रमजान महिन्याचा प्रारंभ झाला आहे. रमजान हे इस्लामी कॅलेंडरचा नववा महिना आहे. जगभरात मुस्लिम बांधव उपवासाचा महिना म्हणून पाळतात. जामगाव येथे पवित्र रमजान रोजामध्ये पहिल्यांदा रोजा या लहान मुलांनी धरल्याने यांचे कौतुक केले जात आहे. यामध्ये सर्वात छोटी मुलगी तमन्ना नयूम पठाण 8 वर्ष, आश्मिरा असलम पठाण 9 वर्ष, नुमान कलीम पठाण 10 वर्ष दिवसभर रोजा ठेवून इफ्तार केल्याने या चिमुकल्यांचे कौतुक होत आहे. कलीम पठाण, नयूम पठाण, असलम पठाण, सलीम पठाण, आरमान पठाण, हुजूर खान पठाण, सुलतान, सलमान, मुनीर, जमीर, शाहरुख, मयूर इफ्तार हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला.